Good morning, Radhe Radhe मित्रांनो, राधे राधे. अ, तर आता वाजले दीड आणि दीड वाजता आम्ही चाललो आहे केलीकुंज केलीकुंज आश्रम. इथून जवळपास आठशे ते हजार मीटरपर्यंत आहे, एक पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवर. तर अ, आता चाललो आहे आम्ही त्यांचे दर्शन घ्यायला. त्यांचं परिक्रमा मार्ग आपण जाऊन त्यांना भेटणार आहेत. आणि खूप सुंदर आजचा दिवस आहे आणि खूप जीवनातला सर्वात आनंदाचा क्षण आजचा आहे. त्यामुळे एकदम मनापासून एकदम, अ, काय होतं, आम्ही आतुरतेने आजचा दिवस व- वाट बघत होतो. तर आज भेटणार आहे आपल्या देवाला. तर चला बघूया.
राधे राधे.
राधे राधे.
जर तुम्हाला बाबांना भेटायचं असेल तर मित्रांनो मुंबईमधून तुम्ही डायरेक्ट मथुरेसाठी ट्रेन पकडायची आहे आणि मथुरेवरून तुम्हाला ऑटो रिक्षा वगैरे ना, अ, एक दीडशे रुपये शंभर रुपयात तुम्हाला वृंदावनला सोडतील. आणि वृंदावनच्या मेन चौकातून पुढे आल्यानंतर, अ, केलीकुंज आश्रम कोणाला पण विचारलं ना तर तुम्हाला त्या ठिकाणी कोणीही तुम्हाला रस्ता दाखवेल. बाबांना जर पर्सनली आपल्याला भेटायचं असेल तर चोवीस तास अगोदर आपल्याला कुपन काढावं लागतं, फ्री ऑफ कॉस्ट असतं. आपलं आधार कार्ड दाखवून आपण कुपन काढू शकतो. पण आपल्याला दुसऱ्या दिवशी डायरेक्ट बाबांना भेटण्याची अनुमती भेटते, जिथे आपण डायरेक्ट वार्तालाप करू शकतो. नॉर्मल तुम्हाला मग दर्शन असं बाबांचं परिक्रमा मार्गमध्ये भेटून जाईल.
तो हम चले भागते भागते आगे जाने का इसके लिए. थोड़ा बॉडी भी गर्म करते.
हेच आहे ते श्री हरी राधाकृष्ण केलीकुंज आश्रम आणि या ठिकाणी बाबा वार्तालाप करतात, जे आता बाबा थोड्या टायमात इकडे येणार आहेत.
त्याला घेऊन येतो जरा.
ये आता नको नको करत.
आपली घ्या.
कहाँ भाग रहे हैं सब?
राधे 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 राधे
अरे बाप रे.
आप सभी के आगे कोई नहीं रहेगा, रस्सियों पे जोर मत डालिए, आराम से खड़े होइए.
राधे राधे. आले.
बाबांनो, बाबांचं दर्शन झालं, एकदम मन एकदम तृप्त झालं आज, प्रसन्न झालं एकदम मन प्रसन्न.
आणि माझ्याकडे मार्ग तरी बरे होते.
शिवराज, कसं वाटलं आज तुला बाबांना भेटून?
खूप छान वाटलं मला बाबांचे दर्शन घेऊन. समोरासमोरून एक आनंद वेगळाच असतो आणि ते आनंद मला आज खूप होतोय. जय
शंकर, तुला कसं वाटलं?
मी येण्यासाठी खूप कंटाळा करत होतो, पण आल्यावरती
राधे राधे.
जोरात बोल.
मला खूप बरं वाटलं इथे येऊन बाबांचे दर्शन घेऊन खूप बरं वाटलं.
एक
पुढच्या वेळेस नक्की टोकन काढून आपण सत्संग अटेंड करू.
भले दोन दिवस दोन दिवस पण पुढच्या वेळेस बाबांना पुन्हा भेटायला येऊ लवकरच आणि
हा.
आणि एवढी या ठिकाणी येऊन एवढं असं वाटतं की एनर्जी.
टोकन काढू. दोन भले दोन तीन दिवस लागू इथे, पण टोकन काढू. बाबांना बघून भारी वाटलं, पण मस्त खरंच जिवंतपणे देवाचं दर्शन झालंय आज. <laughs>
हा.
राधे राधे. अं, आज प्रेमानंद बाबांचं दर्शन झालेलं आहे. खूप मनापासून एवढं अं, भारी वाटतंय ना, खूप भारी फील होतोय. एवढं लांबून महाराष्ट्रातून आपण आलोय, मुंबईतून बाबांना भेटायला. आजपर्यंत फक्त युट्यूबला आणि इंस्टाग्रामलाच फक्त बाबांना बघत होतो रीलमध्ये स्क्रोल करताना स्क्रोल करताना, पण आता प्रॅक्टिकली बाबांना आपण मी समोर बघून ना खरंच मनाची एकदम शांती झाली. खूप दिवसापासून बाबांना भेटण्याची इच्छा होती, पण आता माहित नाही बाबांमध्ये काय जादू आहे. खूप अं, युवा पिढी ना पिढी खूप बदलत बदलत चालली, लाखो लोक बदलत चालले. खूप बाबा खूप अद्भुत मस्त आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी बाबांचं दर्शन कसं घ्यायचं ते तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.